श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत अत्यंत गुप्त पण अत्यंत प्रभावी असा उपाय जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष मासाच्या चार गुरुवारी नारळ कसा वापरावा. हा उपाय शेकडो वर्षापासून चालत आलेला आहे आणि लक्ष्मी प्राप्ती, वाईट नजर टाळणे, संकट निवारण, घरामध्ये शांती मिळवणे यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक विशेष लक्ष्मी मंत्र आणि एक शक्तिशाली उपाय सांगणार आहे, जे फक्त मार्गशीर्षच्या गुरुवारीच केले जातात. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. हा महिना श्री लक्ष्मी आणि श्री विष्णू यांच्या कृपेसाठी सर्वात शक्तिशाली महिना आहे. गुरुवार हा आनंदी, सौभाग्य, धन यांचा दिवस आहे. या काळात केलेले उपाय जलद फळ देतात. नारळाला श्री विष्णूचे स्वरूप मानले जाते, म्हणून नारळ मार्गशीर्ष गुरुवारमध्ये संकल्पपूर्तीचा अत्यंत प्रभावी योग असतो. नारळाचा आध्यात्मिक अर्थ. नारळामध्ये तीन डोळे असतात. त्रिमूर्तीचे प्रतीक. त्यातले आतले पाणी म्हणजे पवित्रता, शेंडी म्हणजे ऊर्जा. श्रीफळ म्हणून याची पूजा केल्यास घरातील अडथळे कमी होतात आणि मार्ग खुले होतो. पहिला गुरुवार धनप्राप्ती नारळ उपाय. साहित्य काय काय लागतात ते पहा. एक पाणी असलेला नारळ, हळदी, कुंकू, तिळाच्या तेलाचा दिवा, एक पिवळा कपडा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील देवघर किंवा ईशान्य दिशेत बसून लक्ष्मीची प्रार्थना करा. पिवळ्या कपड्यात हा नारळ गुंडाळून घरातील तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या जागी ठेवा. ओम श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्म्यै नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. नारळावरती हळद कुंकू लावायला विसरू नका. नारळाच्या तीन डोळ्यांवर तिळाच्या तेलाचा थेंब लावा. तर याचा आपल्याला फायदा काय होतो? धनप्राप्तीचे मार्ग उघडतात, अडकलेले पैसे मिळतात, नियमित पैशाचा ओघ सुरू होतो. दुसऱ्या गुरुवारी अडथळे हटवणारा नारळाचा उपाय करा. तर काय आहे उपाय तो? एक सुका श्रीफळ म्हणजे कोरडा नारळ, कापूर, जवळच्या रस्त्याचा चौक. काय करायचे तर गुरुवारी संध्याकाळी सुका नारळ घ्या, त्याला तीन डोळ्यांमध्ये कापूर ठेवा. कापुराला अग्नी देऊन प्रज्वलित करा. आपल्या डोक्यावरून ग सात वेळास फिरवा घड्याळासारखं. घराबाहेर जवळच्या चौकात ठेवून या, वळून पाहू नका. त्याचा फायदा काय होतो आपल्याला? तर डोळे लागणे दूर होते. तर आपल्या घरातील त्याच्यामुळे नकारात्मकता बाहेर निघून जाते.
पैशाची अडचण कमी होते. तिसरा गुरुवार उपाय म्हणजे शांती आणि समृद्धी नारळ उपाय. त्यासाठी लागणारं सामान म्हणजे वस्तू तांदूळ, एक पाणी असलेला नारळ, लिंबू, एका तांब्या पाण्याने भरलेला. नारळाला हळद कुंकू लावून देवघरात ठेवा. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यामध्ये तांदूळ टाका.
मैत्रिणींनो, मार्गशीर्षचे चार गुरुवार अत्यंत शुभ असतात.
नारळ त्या भांड्याच्या जवळ ठेवा,
ही वर्षातील एकमेव संधी असते जिथे केलेले उपाय त्वरित फल देतात.
वरती ठेवा. संध्याकाळी कुटुंबातील सर्वांनी एकत्र बसून ओम नमो नारायणाय नमः मंत्राचा पाच मिनिट जप करा.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ओम ह्रीं श्री महालक्ष्म्यै नमः, ओम नमो नारायणाय नमः.
त्याचा फायदा काय होतो?
आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो नारायणाय नमः. देव तुमच्या परिवाराला सुखी ठेवो. धन्यवाद.